तर नमस्कार सर्वांना, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत चकलीची रेसिपी, साबुदाणा बटाट्याची चकली, तेही सोऱ्याचा वापर न करता कशी बनवायची, अगदी हलकी फुलकी आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान फुललेली आहे. साबुदाणा अगदी असा टपोरा दिसत आहे, खूप कुरकुरीत आणि टेस्टी अशी बनते आणि बनवायला देखील अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर चला मग इथे बटाटे आहेत ते मी उकडून घेतलेले आहेत बटाटे. तर इथे एक किलो साबुदाण्यासाठी मी इथे दोन किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आता बटाटे उकडल्याच्या नंतर पूर्ण बटाटे थंड झालेले आहेत आणि त्याच्यावरची साल मी काढून घेत आहे. पूर्ण बटाटे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतर खिसणीने हे खिसून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा चकली पाडू तेव्हा व्यवस्थित आपल्याला कुठेही त्याच्या गुठळ्या लागल्या नाही पाहिजेत. तर सर्व बटाटे जे आहेत त्याचे साल काढून घेतलेले आहे मी आणि आता छान खिसणीच्या साहाय्याने मी हे सर्व बटाटे जे आहेत ते खिसून घेणार आहे. म्हणजे एकदम स्मॅश मऊ असं बॅटर तयार होईल बटाट्याचं. आणि साबुदाणा देखील मी रात्रीच भिजवत ठेवलेला होता, तर आपल्याला रात्रभर साबुदाणा जे आहे ते छान भिजवून घ्यायचं आहे. एक किलो साबुदाणा भिजत घातलेला होता, तर त्यासाठी इथे दोन किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत. जर दुप्पट प्रमाणात तुम्ही इथे बटाटे वापरले तर आपल्या चकल्या ज्या आहेत त्या खूप खुसखुशीत आणि अगदी छान फुलून येतात. तर आता इथे पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण असं आहे की दीड एक मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे, तर दीड डब्बा असा इथे साबुदाणा फुलून तयार झालेला आहे आणि दीड डब्यासाठी मी इथे दोन डब्बे पाणी भरून ते गरम करून घेतलेलं आहे. छान पाणी उकळलं की त्याच्यामध्ये मी इथे चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आणि छान आपल्याला असं वाटलं की स-, साबुदाणा जो आहे त्याचा कलर चेंज असं झालेला आहे, साबुदाणा फुललेला आहे. लगेच त्याच्यामध्ये बटाटे जे आपण खिसून घेतलेले आहेत ते देखील याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला हे एकजीव याच्यामध्ये करून घ्यायचं आहे, कारण बटाटा थंड झाल्याच्या नंतर लवकर मिक्स होत नाही, त्याच्यामुळे एकसारखं आपल्याला इथे हलवून घ्यायचं आहे. साबुदाणा व बटाटा एकजीव झाला पाहिजे आणि पाच मिनिट आपल्याला छान ते लो गॅसवरती शिजवून पूर्ण आपल्याला मिश्रण जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मिश्रण घन घट्ट झाल्याच्या नंतर कॅरीबॅग मध्ये आपण टाकू शकतो, कारण आपण इथे सोऱ्याचा वापर न करता कॅरीबॅगमध्येच हे मिश्रण टाकून याच्या आपण चकल्या पाडून घेणार आहोत. तर होल आपण मिश्रण टाकल्याच्या नंतरच याला पाडून घेणार आहोत. तर मोठी अशी इथे आपल्याला एक पॉलिथिन घ्यायची आहे, कॅरीबॅग घ्यायची आहे आणि आपल्याला केवढे लहान मोठ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत तेवढ्या साईजमध्ये आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर मिश्रण इथे थंड करून घ्यायचं आहे, अगदी कोमट असं ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे पॉलिथिनवरती या चकल्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सर्व चकल्या मी याच पद्धतीने पाडून घेणार आहे. तर सोऱ्यामध्ये खूप झंझट वाटते, त्याला तेल लावा, नंतर ते लावा, उघडा आणि बॅटरही त्याच्यामध्ये व्यवस्थित जास्त असं भरलं जात नाही. कॅरी बॅग आपण जर मोठी घेतली तर त्या त्याच्यामध्ये भरपूर असं इथे मिश्रण आपण घेऊन चकल्या पाडू शकतो. अगदी एकाच वेळेस दहा ते पंधरा इथे चकल्या पाडून तयार होतात. म्हणजे आपले कमी वेळेमध्ये भरपूर चकल्या इथे बनवून तयार होतात. तर सर्व चकल्या अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे.
तर ह्या सर्व चकल्या वाळवण्यासाठी मला दोन दिवस लागलेले आहेत आणि कडकडीत अशा उन्हामध्ये मी ह्या चकल्या ज्या आहेत त्या वाळवून घेतलेल्या आहेत. तर दोन दिवस लागतात ह्या चकल्या वाळवून होण्यासाठी. तर आता आपण तळून बघूयात. तर दुप्पट तिप्पट फुलवून ह्या तयार होतात चकल्या आणि टिकायला वर्ष दोन वर्ष व्यवस्थित आरामात टिकतात. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने चकल्या नक्की बनवून बघा, खूप टेस्टी आणि छान फुलून तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची उन्हाळा रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय.